बीड जिल्ह्यातील परळी भागात मतदान कक्षातून मतदारांना बाहेर काढून आपल्याला हवे तसं मतदान गुंडांकडून करून घेतल्याची माहिती समोर येते. याचा व्हिडिओ आता समाज माध्यमांमध्ये व्हायरल होत असून आता निवडणूक आयोग यावर काय भूमिका घेणार हे पाहावं लागणार आहे. एखाद्या चित्रपटात सीनप्रमाणे हे मतदान केंद्र ताब्यात घेतलं गेलं. मतदारांच्या बोटाला फक्त शाई लावली जात असल्याचं दिसून येत आहे. मात्र मतदारांना मतदान करू दिलं जात नसल्याचा प्रकार समोर आलाय. या संदर्भात आमदार रोहित पवार यांनी सदर व्हिडिओ आपल्या फेसबुक पेजवर शेअर करत म्हटलं आहे की पवित्र देवस्थान असलेल्या परळीत आता यापुढे लोकशाही नव्हे तर गुंडाराज चालणार का? हे असेच सुरू राहिले तर महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश व्हायला वेळ लागणार नाही. निवडणूक आयोग या गुंडागिरीला चाप लावणार आहे की केवळ बघ्याची भूमिका घेणार आहे? इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने उत्तर द्यावं असं आमदार रोहित पवार यांनी म्हटलं आहे. News Sahyadri Express news network, Parli.